नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, हे देवांची सिरीज चालू आहे आणि ह्या सिरीजमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या जत्रा यात्रा पाहायला मिळतात. अशीच एक यात्रा आपण लास्ट टाइम तुम्हाला दाखवली, त्यामध्ये खंडोबाची यात्रा पाली. त्याच्यानंतर आता एक लेटेस्ट आपला ब्लॉग महाशिवरात्री निमित्त आपण टाकला होता आणि तो म्हणजे आपल्या निळकंठेश्वर महादेव मंदिर तिळसे, म्हणजे पालघर जिल्ह्यातलं तिळसे गाव आहे आणि तिथलं ते मंदिर. तोही ब्लॉगला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. मित्रांनो, हे जे मंदिर आहे, जे आता आपण जे उत्तराखंडमधलं बद्रीनाथ मंदिर जे बघणार आहोत, ते बद्रीनाथ मंदिर आपण कर्जतमध्ये बघणार आहोत. तर हे मंदिर कुठे आहे? हे मंदिर आहे मुंबई पुणे, आणि माझ्या पाठीमागे बघत असाल या साईडला मुंबई पुणे हायवे आहे आणि ह्या हायवेच्या एक्झॅक्ट समोर बघा, एक्झॅक्ट समोर तुम्हाला हे मंदिर पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आता इथे आलो कसं हे मी तुम्हाला एक दहा मिनिटात सांगेन. चला मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. जय भोलेनाथ. आ वाव, अतिशय सुंदर सुरेख. चला दर्शन घेऊया. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे माझ्या पाठीमागे मुंबई पुणे हायवे आहे आणि हायवेला जोडून हे कर्जतमध्ये हे mini Badrinath Mandir आहे. मित्रांनो, आता मंदिरामध्ये प्रवेश केलाय, चप्पल काढलेले आहेत आणि इकडे महादेवांच्या दर्शनाबरोबर बाकी खूप सारे मंदिर आहेत. तर प्रत्येक मंदिर मी तुम्हाला एक एक करून विश्लेषण करून सांगणार आहे. चला आता मंदिरांचं दर्शन घेऊया. सुरुवातीलाच आपण आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो, इकडे तुम्हाला एक विठ्ठल रुक्माई आणि साईबाबा, विठ्ठल रुक्माई आणि श्रीशंकर असे मंदिरे भेटतात. आणि त्याच्या अपोजिट साईडला तुम्ही ह्या साईडला बघाल तर इकडे आहेत आपले बजरंगबली, हनुमान. ही छोटीशी मंदिरं आहेत पण गाव टाईपचे मंदिरं अतिशय सुंदर, सुरेख आणि आखीव रेखीव अशी मंदिरं असतात. आपण कधी गावाकडे गेलो तर आपल्याही गावाकडे अशी सुंदर आखीव रेखीव मंदिरं तुम्हाला पाहायला भेटतील. आणि सगळ्या मंदिरांमध्ये सगळ्यांना आवडणारी प्रिय अशी ही तुळस आपल्याला इकडे पाहायला भेटते. चला आता समोरच असलेले विठ्ठल रुक्माई मंदिर, शंकर आणि साईबाबा यांचं दर्शन घेऊया. जय भोलेनाथ.
श्रद्धा सबोरी, जय साईनाथ. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळतील अपाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. साईबाबांचा हा वचन आहे आणि साईबाबांचं खूप फेमस असं वाक्य आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद श्री सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आणि शंकरांचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला नवग्रह तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्यामध्ये राहू, चंद्र, मंगळ, शुक्र, शनी हे सगळे ग्रहांचं एक तुम्हाला इकडे छानसं असं मंदिर पाहायला भेटेल. आणि त्याच्यानंतर पुढे आपण जाणार आहोत आपल्या मेन मंदिराकडे. चला आपण आता मेन मंदिराकडे जाऊया. मित्रांनो, सकाळी निघायचं होतं पण काही कारणास्तव पुन्हा ते ट्रेनचा प्रॉब्लेम झाला आणि आम्ही येऊन पोचलो. एक्झॅक्ट आता मला वाटतं काहीतरी साडेदहा वाजलेत आणि थोडंसं ऊन असल्यामुळे पायांना चटके तर बसतात, पण आता चला मंदिराचं दर्शन तर आपल्याला घ्यायचंच आहे. अतिशय सुरेख आणि सुंदर आहे मित्रांनो. बघा माझ्या समोर ना तुम्हाला एक अशी मस्त अशी भव्य श्री शंकर भगवानची मूर्ती पाहायला भेटते. इतकी सुंदर मूर्ती आहे ना, ती तुम्हाला हायवेवरूनच दिसेल. तुम्हाला कुठेही मंदिर शोधण्यासाठी जायची गरज नाही, कारण मंदिराचा परिसर अत्यंत अवाढव्य आणि असा मोठा परिसर आहे. तो डायरेक्ट हायवेवरूनच तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळतं. चला आता आपण आहे ना समोर जाऊया. माझ्या समोर आहे लक्ष्मण गोविंदास चावला यांची एक कमान आहे आणि छानशी कमान आहे. त्या कमानीतून आतमध्ये जाऊया आता. वा छान मित्रांनो, हे सगळं संगमरवरी दगडामध्ये बनवलेलं आहे आणि समोरच आपल्याला एक तीन सुरेख सुंदर अशी मंदिरे दिसतात आणि ही गोल घुमट आकाराची मंदिरं आहेत. आणि प्रत्येक मंदिरापुढे तुम्हाला एक अशी छानशी कमान दिसेल. त्यातलं जे पहिलं मंदिर आहे ते आहे आपले राम, सीता आणि लक्ष्मण आणि सोबत आहेत हनुमानजी. मित्रांनो, दुसरं जे मंदिर आहे ते आहेत आपले सत्य साईबाबा. हेही मंदिर खूप सुंदर आहे. मला वाटतं तिन्ही मंदिरांची रचना एकसारखीच आहे. प्रत्येक मंदिराच्या पुढे कमान, त्याच्याबरोबर एक संगमरवरी असे खांब आणि बाजूला असणारं मंदिर आहे ते आहे आपले श्रीकृष्ण आणि राधा. तिन्ही मंदिरांची रचना सेम आहे. तिन्ही मंदिरांचं डेकोरेशन काय इंटेरियल म्हणता येईल तेही सेम आहे आणि अतिशय सुरेख सुंदर अशी मंदिरं आहेत.
आणि समोरच आपल्याला जे हायवेवरून दिसतो तो एक प्रथम मंदिराचा कळस दिसतो. आणि तुम्ही ह्या साईडला बघितलं, मगाशी जी मी तुम्हाला मूर्ती दाखवली ती शंकराची मूर्ती तुम्हाला हायवेवरूनच पाहायला भेटते. चला आता आपण पुढे जाऊया. पावसाळ्यामध्ये मित्रांनो हे मंदिर अतिशय सुरेख आणि सुंदर दिसेल, कारण इकडचा व्ह्यू हा अतिशय सुरेख आणि देखणा व्ह्यू आहे. चला पुढे जाऊया. आता आपण मेन आपल्या बद्रीनाथ मंदिरामध्ये प्रवेश करतोय, जे उत्तराखंडमध्ये आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हे मंदिर बद्रीनाथजी ह्या नावाने फेमस आहे आणि ह्या मंदिराची प्राण प्रतिष्ठा इकडचे जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य स्वामी स्वरूपानंद सरस्वतीजी महाराज यांच्या हस्ते इसवी सन एकोणीसशे दोन हजार अकरा इसवी सन दोन हजार अकरामध्ये ह्या मंदिराची स्थापना केलेली आहे. चला तर मित्रांनो मेन आपल्या उत्तराखंडमध्ये जे असणारं बद्रीनाथचं मंदिर आहे त्याची प्रतिकृती म्हणजेच Karjat जवळील हे बद्रीनाथ मंदिर. चला मेन मंदिरात जाऊया या. आणि हे मित्रांनो हे सगळं तुम्हाला दाखवतोय कारण येणारी महाशिवरात्री ही तुम्हाला घर बसल्या पाहता यावी आणि वेगवेगळ्या मंदिरांचं दर्शन करावं हाच ह्या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. ज्यामध्ये पहिला आपण निळकंठेश्वर महादेव केला आणि दुसरा आता हे मिनी बद्रीनाथ आहे. मध्ये आता आपण प्रवेश केलाय आणि मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला छानशी सुंदरशी अशी इकडे एक घंटा पाहायला भेटणार आहे आणि घंटा वाजवून आपण आतमध्ये आता प्रवेश करतोय. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मित्रांनो इकडे सगळं असं थंड वातावरण वाटतंय. सुरुवातीलाच माझ्या उजव्या बाजूला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या आपल्याला दर्शन होत आहे आणि ह्या साईडला बघाल तर इकडे तुम्हाला स्वयंभू गणेशाची मूर्ती आहे. मित्रांनो मंदिर अतिशय सुरेख आणि सुंदर आहे. मला वाटतं हे डोंगराळ डोंगर जे असतात ते पोखरून बनवल्यासारखं असं वाटतं. ह्या साईडला तुम्ही बघाल ना खूप असं डोंगर पोखरल्यासारखं केलेलं आहे. आणि इकडून आतमध्ये आता आपल्याला समोर जे दिसते ते आपले मिनी बद्रीनाथचे देव. चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो ह्या मंदिरामध्ये तुम्हाला साधारणतः <clears throat> वेगवेगळ्या देवांचं दर्शन घडणार आहे. त्यामध्ये आपले मेन म्हणजे श्री बद्रीनाथजी विष्णू आपल्याला समोर पाहायला भेटतील. त्यांच्या डाव्या बाजूला गरुडजी, कुबेरजी, उद्धवजी, नारायण, नर, नारद मुनी असे देव तुम्हाला ह्या मंदिरामध्ये पाहायला भेटणार आहे. मंदिरातली शांतता खूपच मनाला प्रसन्न करणारी होती. समोरच भगवान बद्रीनाथचे दर्शन घेऊन मन भरून आल्यासारखं वाटतंय. आणि ह्या सर्व मंदिराला मंदिरामध्ये असणाऱ्या एकाच एकाच व्यासपीठावर असणाऱ्या ह्या देवांना बद्रीनाथजींची पंचायत असं त्यांनी नाव दिलेलं आहे.
त्यानंतर आपण सरळ थेट जातो आपल्या मेन बद्रीनाथ मंदिरामध्ये. मेन बद्रीनाथ मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिर बघूनच तुम्हाला खूप सारं हलकं हलकं वाटायला लागेल, कारण आलेला ताण आणि थकवा हे मंदिराला पाहूनच निघून जाते. मंदिरामध्ये प्रवेश करताच बाहेर असणारं ऊन, बाहेर असणारं वातावरण हे सगळं विसरून आपण एका थंड हवेच्या स्पर्शाने हुरळून जातो. मंदिरामध्ये प्रवेश करताच म-, मंदिरातील वातावरण अतिशय सुंदर, सुरेख आणि आल्हाददायक वाटतं. चला मित्रांनो, आपण आतमध्ये आता बद्रीनाथजींचं दर्शन घेतलं, मंदिराला एक फेरी मारूया. चला मित्रांनो, मंदिरातील वा-, बाहेर जे कडक ऊन आहे, पण मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर वातावरण इतकं शांत, पवित्र आणि दुसरी गोष्ट इतकं थंड आहे ना की असं जाणवतच नाही की आपण इतक्या उन्हातून आपण ह्या मंदिरात आलो आहोत. आता मंदिराच्या आपण बाजूने एक फेरी मारतोय. मंदिराचा परिसर खूप सारा मोठा आहे. इकडे सकाळी यायला होतं परंतु नाही जमलं. आता जे शक्य झालंय त्यानुसार आपण दुपारी आलोय. पण दुपारी बाहेर ऊन आहे, पण मंदिरात शांतता आणि वातावरण एवढं सुंदर वाटतंय ना, अतिशय छान वाटतंय. मंदिराचा पूर्ण परिसर एक फेरी मारण्या एवढी छान जागा ठेवलेली आहे त्यांनी. आणि इकडे एक आपल्याला एक मंदिर भेटतंय, समोरच दिसतंय. त्या मंदिरामध्ये घंटाकर्ण नावाचे देव आहेत. समोरच गुहेसारखा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये ते घंटाकर्ण आहे. आणि समोरच तुम्ही बघाल एक प्रचंड अशी शिवजींची मूर्ती आहे. जवळजवळ ही मूर्ती तीस ते पस्तीस फूट मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीच्या हातामध्ये तुम्हाला एक त्रिशूळ पाहायला मिळेल. आणि ही मूर्ती आपल्याला मित्रांनो हायवेवरूनच दिसते, त्यामुळे हे मंदिर फार शोधण्यात काही, अ, अर्थच नाही. म-, फार शोधावंसं असं शोधावं लागत नाही, लगेच आपल्याला सापडून जातं. चल खाली जाऊया. आपण मंदिरातून दर्शन घेऊन खाली आलो आणि मंदिराच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला शनिदेवांचं दर्शन होणार आहे. इकडे आपण पाहतोय शनिदेवांना तेल वात वगैरे केलेली समोरच दिसते. चलो आता आपण खालच्या साईडला जाऊया. आणि इकडे मंदिराच्या आजूबाजूला एवढा मोठा परिसर आहे की इकडे, अ, काम चालू आहे आणि काही दिवसांनी हे जेव्हा गार्डन तयार होईल, अतिशय सुंदर सुरेख असं गार्डन तयार होईल. समोरच बघा इकडे असं गार्डन दिसतंय आणि त्याचं आता काम चालू आहे. जेव्हा हे काम होईल ना तर अतिशय सुंदर सुरेख असं काम तुम्हाला इकडे पाहायला भेटेल. चलो आपण आता पुढच्या साईडला जाऊया आणि गार्डनमधून ह्या मंदिराचा व्ह्यू कसा वाटतोय ते मी तुम्हाला दाखवतो. चलो
सबसे नजदीकी रेलवे स्टेशन है Karjat.
सो मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं इथपर्यंत याल कसे. तर मित्रांनो, इथपर्यंत येण्यासाठी आपल्या मुंबईजवळून तुम्हाला Karjat स्टेशनपर्यंत यावं लागेल. कर्जतपासून तुम्हाला चौक फाट्यावरती उतरायचं, तिथून तुम्हाला एकोणपन्नास नंबरची बस आहे, बाकी खूप साऱ्या बसेस आहेत त्या तुम्हाला चौक फाट्यावरती सोडतात आणि चौक फाट्यापासून तुम्हाला एक दहा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला हे mini Badrinath Mandir पाहायला मिळेल. तसं पाहायला गेलं तर हे मंदिर मित्रांनो मुंबई पुणे जो हायवे आहे आपला एक्सप्रेस हायवे, त्या एक्सप्रेस हायवेवरूनच तुम्हाला हे मंदिर आलेल्याचं जाणवून जाईल, कारण तुम्हाला बसमधूनच तीस ते पस्तीस फूट अशी शंकराची मूर्ती असलेली तुम्हाला पाहायला भेटते. आणि मग चौक फाट्या उतरल्यानंतर तुम्ही तिथून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आलात की तुम्हाला हे मंदिर मिळून जाईल. मित्रांनो, हे होतं कर्जतमधील mini Badrinath Mandir. हे खास हा व्हिडिओ खास महाशिवरात्रीसाठी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. महाशिवरात्रीचे एकंदर आपण दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यापैकी एक व्हिडिओ हा नंदिकेश्वर महादेव मंदिराचा आहे आणि दुसरा व्हिडिओ हा आपला कर्जतमधील मिनी बद्रीनाथ मंदिराचा आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ पहा, महाशिवरात्रीला शंकराचार्य शंकर भगवानचं दर्शन घ्या आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हालाही अशी काही मंदिरं माहीत असतील ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती मंदिरं कव्हर करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. पुन्हा भेटूया यात्रेच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. महाशिवरात्रीसाठी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय भोलेनाथ. चलो घ्या, इथेच घ्या.